नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नागपंचमीच्या सणाला तवा न ठेवण्याची पद्धत आहे आणि या दिवशी स्पेशल नागदिवे खानदेशमध्ये बनवतात. नागदिवे बनवण्यासाठी 3 वाट्या गहू घेतलेत आणि 2 वाट्या ज्वारी घेतली आणि हे गहू आणि ज्वारी दोन्ही पण मीडियम ते लो गॅसवर खरपूस हळूहळू मोहागी भाजून घ्यायचे. गहू आणि ज्वारी गार झाल्यानंतर जाडसर दळून आणतात. नागपंचमीच्या सणाला ओल्या ज्वारीचं जे कणीस असतं त्या कणसाला पोवटं म्हणतात आणि त्या कणसाची ज्वारी काढून त्यात थोडेसे गहू मिसळून त्यापासूनच हे दिवे बनवतात. पोवट्याचे बनवलेले दिवे अतिशय चविष्ट आणि भन्नाट लागतात. ओली ज्वारी जर नाही मिळाली किंवा पोवटं मिळालं नाही तर मग साधी ज्वारी घेतात आणि त्यापासून नागदिवे बनवतात. तर आपण हे जाडसर दळून आणलेलं पीठ 4 वाट्या घेतलेलं आहे. जाडसर दळलेल्या या पिठामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आणि अन्य मिनरल्ससुद्धा भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हे आरोग्यासाठी अतिशय हेल्दी असं आहे. यामुळे पचनक्रिया सुलभ होते आणि हे पचायलासुद्धा हलके असतात. ज्या वाटीने आपण पीठ मोजलं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घ्यायचं आणि 2 वाट्या गूळ त्यात घालून हे पाणी नंतर गॅसवर चढवून गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करायचं आहे. गुळामध्ये कॅल्शियम आणि लोह असतं, यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. गूळ विरघळला आणि एक उकळी आली म्हणजे मग हे पाणी आपण गाळून घेऊया. गाळून घेतल्यामुळे गुळातील खडे वगैरे काही असतील किंवा कधीकधी उसाचे पाचट वगैरे असतं ते पण निघून जातं. गुळाचं गाळलेलं पाणी कुकरमध्ये घालून मी गॅसवर उकळण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये जे आपण 4 वाटी पीठ मोजलेलं होतं ते आपण यामध्ये घालत आहोत. पीठ घातल्यानंतर लगेचच ते हलवावं. त्यासाठी लाकडी लाटणं किंवा मग लाकडी रवीचा मागचा भाग आपण वापरू शकतो आणि त्यांनी पटापट हलवून हे मिश्रण एकजीव करावं. लगेचच हे घट्ट व्हायला लागतं आणि हे फुलायला लागतं. त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढावी आणि त्यानंतर मग ते परातीत काढून घ्यावं. यामध्ये वेलची पूड घालावी. वेलची पूड, सुंठ, लवंग आणि मिरे यांचं मिश्रण मी यामध्ये घातलं आहे, त्यामुळे चवीला हे खूप छान भन्नाट लागतं. कोरड्या किंवा ओल्या खोबऱ्याचे तुकडेसुद्धा यामध्ये घालतात. ओल्या खोबऱ्याचं जाडसर किस मी यामध्ये घालत आहे, यामुळे हे चवीला खूप छान लागेल. जरासं गार झाल्यानंतरच हे मिश्रण मळावं, हे खूप गरम असतं. आता हे दिवे वाफवण्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे आणि त्याला तेलाचा हात किंवा तुपाचा हात लावून घ्यावा आणि आपण हे मळलेल्या पिठाचे गोळे बनवून त्याचे आता दिवे बनवत आहोत.
या सगळ्या पिठाचे जवळजवळ 12 दिवे माझे बनवून झालेले आहेत. बघा, असं हाताने खोल खड्डा करून त्याचे छान गोल गोल दिवे बनवायचे. हे दिवे चाळणीत ठेवून कडक होईपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. सहसा 10-15 मिनिटांमध्ये हे दिवे वाफवून होतात. दिवे हाताने दाबून बघायचे, म्हणजे ते कडक लागले म्हणजे हे शिजले असं आपण समजू शकतो. नागपंचमीच्या दिवशी इकडे म्हणजेच खानदेशमध्ये भात बनवत नाहीत, म्हणजे तांदळाचे खीर बनवत नाहीत. यामुळे हे दिवे दुधासोबत खातात किंवा नुसतं तूप घेऊनसुद्धा हे दिवे खातात किंवा मग दह्यासोबतसुद्धा हे दिवे आपण खाऊ शकतो. खानदेशात बनवले जाणारे हे दिवे नक्की नक्की बनवून बघा. हे हेल्दी तर आहेतच आणि सणवारांना असा वेगळा पदार्थ खूप छान असा लागतो. ही रेसिपी खास नलू आजींनी आपल्याला सांगितली आहे, त्यामुळे नलू आजींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मंडळी, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.